कशा करता? मी आणि मनोहर भाऊ मलकापूरचा विकास करणार आहोत. राहिलेली जमीन घ्या दोघं आणि इथल्या लोकांनी कांदा बांधा कबरेला आणि सोडा. अरे तुम्ही यशवंतराव मोहित्यांची गद्दारी केली, तुम्ही पृथ्वीराज चव्हाणांची गद्दारी केली, तुम्ही कुणाशी इमानदार राखला तेवढं सांगता का आपण? तुम्ही इमानदार राहू शकत नाही. आम्ही इमानदार राहिलो. दादा मला आमदार, आबा मी आमदार झालो असतो, पण म्हटलं ही औषध राहायचं नाही आपल्या पटात म्हणून ह्याला केलं. ही खांद्यावर घेतलं आणि कानात ओलं झालं तेव्हा कळलं काय त्याच्या आईला. म्हणजे एका तडीत एक एक. मकरंद आबा तुम्ही आलाय, मला आनंद झाला. तिथं त्यांनी भोसल्याची पाठ लावली वाईमध्ये. आता तुम्ही इथं आला, तुमच्या दादा आम्ही ह्या भोसल्याची पाठ लावला. कसलेच नाही झालं. विकास विकास विकास. म्हणून मी फार विकासाच्या गोष्टी मी करणार नाही. मी.